माझी जन्मठेप उत्तरार्द्ध, प्रकरण पाचवे, चौथा संप आणि शरीरस्वास्थ्याचा बिघाड, भाग 2. वर उल्लेखल्याप्रमाणे मी शासनसंस्थेच्या सुधारणेविषयी माझे विचार कळवण्यासाठी माँटेग्यूंना आणि गव्हर्नर जनरल यांना अलीकडेच जे आवेदनपत्र टाकले त्यातील मुख्य विधेये अशी होती की जर ते म्हणतात त्याप्रमाणे हिंदुस्थानात खरोखरच एखादी उत्तरदायी शासनसंस्था स्थापन करण्याचा त्यांचा विचार असेल तर मग आम्हा राजबंदिवानांना बंदीशाळेत कोंडून ठेवण्याचे मुळीच कारण नाही. दुसरे असे की जर उत्तरदायी सत्ता देणाऱ्या सुधारणा शासनसंस्थेत होणार असतील आणि राजबंदिवानांची सुटका मात्र करण्यात येणार नसेल तर लोकांचा पूर्वीचा उडालेला विश्वास केवळ त्या सुधारणांच्या योगेच किंवा सरकारी मनःशुद्धतेच्या भाषणांनीच काय तो सरकारवर पुन्हा बसेल हे दुर्घट आहे. कारण नुसत्या दैशिक स्वराज्याने लोकांच्या घरादारातून त्यांच्या आप्तेष्टांच्या वियोगाने पसरलेला असंतोष समूळ निर्मूलन कसा होईल? ज्या देशात भावापासून भाऊ हिसडून नेलेले आहेत, शतावधी सहस्रावधी देशभक्त कारागृहातील कोठड्यातून लोखंडी पिंजऱ्यातून सडत आहेत किंवा देशापार होऊन विवसनात भटकत आहेत आणि दर दुसऱ्या कुटुंबातून कोणी मुलगा वा भाऊ वा मित्र वा प्रियकर वा पिता हिसडून नेला जाऊन वियोगाच्या सहाऱ्यातून व्याकुळ होऊन जळत पडला आहे, त्या देशात शांतता आणि संतोष हे नांदावेत तरी कसे? परंतु उलटपक्षी हेही ध्यानात ठेवले पाहिजे की राजबंदिवानांची नुसती मुक्तता करून त्याचबरोबर जर काहीतरी महत्त्वाच्या शासन सुधारणा न केल्या आणि दायित्वपूर्ण सत्ता राष्ट्रास न दिली गेली तर ती राजक्षमा आणि ती राजबंदींची मुक्तता तशीच विफळ होईल. मी माझ्या स्वतःच्या मुक्ततेच्या मार्गात हे सत्य आड येत असताही प्रामाणिकपणे सांगून टाकले. कारण त्या देशात सुटून गेलो तरी आम्हास जीवन सह्य तरी कसे होणार की जिथे प्रगतीचा प्रत्येक पथ अतिक्रमण करणारावर खटला भरला जाईल अशा सूचनेने कुंठित झालेला आहे, जेथे प्रत्येक पुढचे पाऊल सुलतानाचा उपमर्द करते आणि मागे पाऊल टाकल्यास स्वतःच्या स्वाभिमानाचा आणि सुलतानाहून कमी कडक नसणाऱ्या स्वतःच्या धर्मबुद्धीचा उपमर्द होतो, तेथे धोक्यात पाऊल न पडता चालणे शक्य तरी होणार कसे? एतदर्थ दैशिक स्वराज्य आणि राजबंधवांची मुक्तता ही विभक्त होऊ शकत नाही. एकास सफळ व्हायचे तर दुसऱ्यासही त्याची योजना झाली पाहिजे. मी हेही स्पष्टपणे सांगितले होते की हे आवेदन धाडण्यात माझा मुख्य उद्देश राजबंदिवान वर्गाची मुक्तता हाच असल्याने मला स्वतःला न सोडले तरी मी असंतुष्ट राहणार नाही. उलट मला सोडावे लागले म्हणूनच जर क्वचित राजबंदिवानास सर्वसाधारण क्षमा करण्यात येत नसेल तर मला न सोडता ज्या शेकडो लोकांस सोडणे शक्य आहे त्यास जरी सरकार सोडील तरी त्यात मला खरोखरच आनंद होईल. जर मी म्हणतो अशा रीतीने सरकार खरोखरीच दायित्वपूर्ण शासनाधिकार म्हणजे कमीत कमी वरिष्ठ विधिमंडळात परिणामकारक बहुमत, ज्यावर अर्थातच तो एखादा राज्य समिती म्हणजे काउन्सिल ऑफ स्टेट्सचा दगडोबा प्रत्येक वरात शाप मिळवण्यासाठी स्थापलेला नाही, असे लोकपक्षीय प्रतिनिधींचे बहुमत देणार असेल आणि या अधिकारदानासहच अशेष राजबंदिवानास युरोप आणि अमेरिका इत्यादी ठिकाणी अडकून पडलेल्या आमच्या निर्वासितांसह सर्व राजबंदिवानास मुक्त करण्याचे औदार्य दाखवीत असेल तर निदान मी तरी आणि मजप्रमाणे इतर कित्येक अशी राज्यघटना प्रामाणिकपणे स्वीकारीन आणि तर आपल्या लोकांना आपले प्रतिनिधी म्हणून आम्हास निवडणे योग्य वाटले तर त्याच विधिमंडळाच्या सभांगणात आमच्या आयुष्याच्या परमध्येयासाठी आम्ही झटू की ज्या विधिमंडळाने आजपर्यंत आमच्याविषयी केवळ द्वेषच काय तो धारण केला आणि त्याच्या कार्याविषयी आणि धोरणाविषयी आमच्या मनात तिरस्कार उत्पन्न करून ठेवला. मी हे विधान सरकारच्या मनात येणाऱ्या शंकेस उद्देशून सहेतुकपणे केलेले होते, कारण माँटेग्यू साहेबाच्या लिखाणात जवळजवळ स्पष्टपणेच असा सूचक प्रश्न केला आहे की ह्या सुधारणा दिल्या तर क्रांतिकारक त्या स्वीकारतील का? त्यांच्या ध्येयाच्या आणि महत्त्वाकांक्षेच्या पूर्ततेस ह्या सुधारणा अनुकूल आहेत असे पाहून ते क्रांतिकारक आपले पूर्वीचे भयंकर मार्ग सोडून शांततेच्या आणि उपयुक्ततेच्या मार्गावर येतील अशी आशा प्रदर्शित केलेल्या त्या माटुंगे साहेबांच्या वाक्यास उत्तर म्हणूनच आम्ही स्पष्ट सांगतो की केवळ करमणुकीसाठी का कोणी आगीच्या डोंबात आणि संकटाच्या जबड्यात घुसत असतो? हे क्वचित घडते आणि हे तर त्याहूनही क्वचित घडते की जो खरा देशभक्त आणि भूतदयेने प्रेरित झाला तो रक्तपात, आघात आणि प्रत्याघात यांनी अपरिहार्यपणे क्रूर झालेल्या राज्यक्रांतीत रंगून गेलेला आहे की जेव्हा त्यास अधिक लाभकारक, अधिक चिरपरिणामी, अधिक सुलभ, अधिक संघर्षशून्य असा प्रगतीचा एखादा वैध मार्ग, कॉन्स्टिट्यूशनल मार्ग उघडा आहे आणि तो आक्रमणे शक्य आहे. अर्थात जेव्हा राज्यघटनाच नसते, विधीच नसतो, तेव्हा वैध प्रकल्पांच्या गोष्टी बोलणे म्हणजे केवळ थट्टा आहे. परंतु जेव्हा इंग्लंडात किंवा अमेरिकेत रूढ असलेल्या कोण्या शासनसंस्थेप्रमाणे विधिनियंत्रित अशी एखादी प्रगतिपर राज्यघटना अस्तित्वात असते तेव्हा राज्यक्रांती हा जणू काही गुलाबपाणी शिंपडलेला एक शीतल मार्गच आहे अशा प्रकारे त्यासंबंधी बोलणे ही तर त्याहूनही निर्दय थट्टा आहे. एवढेच नव्हे तर तो अपराध आहे. अशा अर्थाचे आणि विधेयांचे आणि अशाच भाषेत दिलेले आवेदन मी माटुंगे साहेबास धाडले आहे. केवळ नावापुरता दुसरा वर्ग. तू तुझ्या गेल्या पत्रात विचारलेस की मी दुसऱ्या वर्गात बढती पावलो तर काय काय सवलती मिळाल्या. तुरुंगात बाहेर जाण्याची नाही, लेखन साहित्य ठेवण्याची नाही, बंधूसह राहण्याची अथवा नुसते बोलण्याची नाही, अपरिहार्य आणि सक्त श्रमापासून मुक्ततेची नाही, वार्डर होण्याची किंवा कोठडीतून बंद न ठेवण्याची नाही, अधिक चांगली किंवा आदरयुक्त वागवले जाण्याची नाही, अधिक पत्रे धाडण्याची नाही, घरून भेट येऊ देण्याची नाही. इतरांना हे 5 वर्षांनी उपभोगता येते, पण मी आज कारावासाच्या 8व्या वर्षात आहे, पण ही कोणतीही सवलत मला अद्याप मिळाली नाही. तर मग तू म्हणशील, तुम्हास दुसऱ्या वर्गात बढती मिळाली याचा लाभ काय? तर हाच महत्त्वाचा थोर लाभ की दुसऱ्या वर्गात बढती झाली. कळले डॉक्टर? हे झाले कारागृहातील बाह्य सवलतींविषयी.
परंतु हे सर्व देखील जोपर्यंत माझे शारीरिक आरोग्य ठीक राहिले होते तोपर्यंत सह्य होते. परंतु यावर्षी माझ्या वाट्यास तीही दुस्सह अडचण आली आहे, कारण माझे शारीरिक आरोग्य अगदी नष्ट होत चालले आहे. मी सहसा असे लिहायचा नाही हे तुला माहीत आहे, परंतु आता तसे लिहिणे मला माझे कर्तव्य आहे असे वाटते. मला ही निश्चिती आहे की दुर्दैवाच्या कोणत्याही घाल्याने गीतेचा अभ्यासी आणि माझा भाऊ सहसा डगमगवायचा नाही. बाळ, प्रत्येक वर्षी एक दिवस तरी या कारागारातील निर्भेळ आनंदाचा वाटे. तो दिवस म्हणजे घरी तुम्हाला वार्षिक पत्र टाकण्याचा. परंतु यद्यपि आज तुला पत्र लिहित असता पूर्वीप्रमाणेच त्या सर्व प्रिय दृश्यांची आणि स्नेहमय मूर्तींची कृतज्ञ स्मृती जागृत होऊन मनाला आनंद होत आहे, तरी तो आनंद शरीराच्या वर असले पत्र लिहिताना पडणारा सुखद ताणही न झेपण्याची शक्ती न उरल्याने पूर्णपणे उपभोगता येत नाही. गेल्या मार्चमध्ये मी 119 पौंड भरलो. यावर्षी माझे वजन 98 पौंड झाले आहे. आमांशाचा विकार वेळीच वैद्यकीय उपचार आणि व्यवस्था न केली त्यामुळे विकोपाला गेला आहे. आता देह अस्थिपंजर झाला आहे. 8 वर्षे हे बंदिवासाचे ओझे मी सहन केले. अनेक आणि तुम्हास अज्ञात अशा आपत्तींनी मला जंगजंग पछाडले आणि या भयाच्या, धाकाच्या, वक्रतेच्या, अपशब्दांच्या, अश्रूंच्या आणि उसाशांच्या दुष्ट आणि दुःखी वातावरणात उदात्त जीवनाचा कोंडमारा होतो की काय असे झाले. परंतु ईश्वराने त्यातही अढळ उभे राहण्याची शक्ती आजवर मला दिली आणि मी त्या परिस्थितीशी झुंजत राहिलो. परंतु आता देहाने सोसलेले घाव विकोपास जाऊ पाहत आहेत आणि दिवसेंदिवस तो खंगत चालला आहे. अलीकडे मात्र आरोग्य पर्यवेक्षक म्हणजे मेडिकल सुपरिटेंडंट माझ्या प्रकृतीकडे काहीसे लक्ष देऊ लागले आहेत आणि यद्यपि मला अजूनही कर्तव्य म्हणजे कारागारातील कामे करावीच लागत आहेत, तरी सध्यापुरते मला रुग्णालयात जेवण म्हणजे नीट शिजवलेला भात आणि दूध मिळू लागले आहे. मला जी शंका येते ती ही की सारखी वाढत चाललेली अशक्तता अंतही अंदमानी कारागारातील त्या परिचित सहचाऱ्याच्या त्या क्षयरोगाच्या हाती मला सोपवून देते की काय. एकाच गोष्टीने या शंकेचा निरास होणार आहे आणि ती गोष्ट म्हणजे परिवर्तन, फेर पालट. अर्थातच कारागीर परिभाषेतील पालट नव्हे, कारण त्या परिभाषेत परिवर्तन म्हणजे त्याहून कष्टतर परिस्थिती असा अर्थ होतो. परंतु पालट म्हणजे सुखकर परिवर्तन, कोणत्या तरी हिंदुस्थानी बंदीशाळेत किंचित आरोग्यप्रद वायुमानाचे स्थानी धाडले जाणे. कारण हा एकसारखेपणा अगदी कंटाळवाणा होत आहे. तरी देखील तू काही एकदम चिंतामग्न होऊ नकोस. ही परिस्थिती त्रासदायक आहे, परंतु निर्णायक नाही. कारण बंदिशाला म्हटली की तिची चिकाटी विलक्षण असते. ती आपल्या भक्ष्याचे लचके तोडते पण मारीत नाही, व्यथा देते पण वधित नाही.
निःसत्व करते पण नष्ट करीत नाही, राख करते पण राखून ठेवते. आणि जीवनाचा अत्यंत अत्यल्प संभव असतानाही 80-80 वर्षापर्यंत रखडत पडणाऱ्या बंदींची उदाहरणे दुर्मिळ आहेत. म्हणून शरीर कितीही अशक्त झाले असले तरी सहसा जीवासच काही अपाय होईल अशी भीती जर मध्यंतरी एखादे अनपेक्षित संकट उद्भवले नाही तर तुम्हास आजच पडावयास नको. आणि पुन्हा हे सर्व शरीरापुरतेच कायदे. कारण यद्यपि पेटलेल्या चितेशी बांधून टाकले असता बडेजावाने अग्नीची चेष्टा करण्याचा वाचीवीरतेचा प्रयत्न उपहासात्मक होणार आहे, तरी मी इतके सांगू इच्छितो की आत्मा अजूनही या कंपित आणि विचलित देहास आपल्या हातात ठेवण्यास समर्थ आणि संमत आहे. ह्याहून कष्टतर आणि दीर्घकालीन कष्टास तोंड देण्यास सिद्ध आहे. केवळ निमूटपणेच नव्हे तर निश्चलपणे, निडरपणे हे सर्व सहन करण्यास सिद्ध आहे. आपल्या वरिष्ठ बंधूंची प्रकृती मजपेक्षा जरी बरी आहे तरी अर्धशिशीने त्यांचेही वजन 106 पौंडावर आले आहे. या माझ्या 1918च्या ऑगस्टमध्ये टाकलेल्या आणि सरकारी संमतीनेच धाडल्या गेलेल्या कारागृहीय पत्रातील काही उतार्यांवरून मी सर्व राजबंदिवान वर्गाच्या मुक्ततेविषयी कशाप्रकारे झटत होतो आणि माझे तत्कालीन भाव आणि परिस्थिती काय होती हे बरेच प्रदर्शित होणारे आहे. या पत्राच्या शेकडो प्रती करून माझ्या कनिष्ठ बंधूंनी त्या वर्षी जमलेल्या राष्ट्रीय सभेच्या सर्व प्रतिनिधींना वाटल्या. त्याचे उतारे अमृत बाजार पत्रिका, बंगाली आणि इतर इंग्लिश दैनिकातून आणि अनेक देशी भाषेतील वृत्तपत्रातून आणि मासिकातून प्रदर्शित झाले. माझ्या प्रकृतीविषयी चिंताग्रस्त होऊन लोकात जोराची सहानुभूती उत्पन्न झाली आणि त्यामुळे राजबंदिवान वर्गाच्या कष्टांकडे सार्वजनिक लक्ष तीव्रपणे वेधले गेले. माझ्या बंधूंनी मी या आणि इतर सरकारी आणि अंतस्थ पत्रातून आखून दिलेल्या कार्यक्रमाप्रमाणे एकसारखी चळवळ सुरू ठेवली आणि लोकांच्या मनात गुप्तपणे वसत असलेली राजबंदिवान वर्गावरील भक्ती आणि प्रीती हळूहळू धीटपणे व प्रकटपणे व्यक्त होण्यास शिकली. दोन चार मित्रांच्या आग्रहास बळी पडून मी जर संपात काम सोडले असते तर अशा संधीस हे पत्र सरकारीरित्या मला टाकण्यास सापडले नसते, परवानगीच मिळाली नसती. परंतु या पत्रातील वस्तुस्थिती सरकारी अधिकाऱ्यांच्याच परवानगीने माझ्या भावास कळवता आल्याने ती खरी आहे असे मांडण्यास आणि तिच्या आधारावर राजबंदिवानांच्या छळाविषयी तीव्र आलोचना करण्यास निनावी किंवा अंतस्थ पत्रांच्या माहितीवर विसंबण्यास भिणाऱ्या पत्रांनाही आणि पुढाऱ्यांनाही शक्य झाले. कित्येक प्रमुख पुढाऱ्यांच्या डोळ्यातून या पत्राची प्रत वाचताच टिपे गळली हे आम्हास नंतर कळले. अमृत बाजार पत्रिकेत "Outrageous Treatment of a Political Prisoner" या मथळ्याखाली या पत्रावर आलेला लेख आम्हास कारागृहात बघण्यासाठी आमच्या प्रचंड स्नेह्यांनी गुप्तपणे धाडला होता.
सरकारद्वारा हे पत्र गेल्याने त्यातील विधेयास जरी विशिष्ट महत्त्व आले होते तरी त्या पत्रात सरकारी निर्बंधानुरूप कारागृहीय संपाची आणि इतर फुटकळ गोष्टींची माहिती देता आली नाही. ती उणी भरून काढण्यास अंतस्थ पत्रे हिंदुस्थानात धाडणे नेहमीप्रमाणे प्राप्तच होते. म्हणून प्रथमतः एक पत्र लिहून त्याच्या टाईपरायटरने अनेक प्रती काढून त्या मदन मोहन मालवीय, डॉक्टर बेझंट इत्यादी बहुतेक प्रमुख पुढाऱ्यास आणि विधिमंडळातील सभासदास दर आगबोटीतून दोन दोन चार चार धाडण्यात आल्या. त्या काही पोचत, काही गहाळ होत. नंतर एक सद्गृहस्थ, ज्यांचा नामनिर्देश ते दुर्दैवाने लवकरच वारल्यामुळे येथे करावयास हरकत नाही, ते डॉक्टर दामोदर हिंदुस्थानात येताना सर्व माहिती जी त्यांनी डोळ्यांनी पाहिली होती ती टिपून अंदमानाहून स्वदेशी घेऊन आले. न्यू इंडियात आणि इतर एक दोन मासिकात त्यांचे अंदमानच्या राजबंदींविषयीचे लेख आधीच निनामी प्रसिद्ध झाले होते. त्यामुळे त्यांच्यावर आधीच सर्व अधिकाऱ्यांचा अंदमानमध्ये फार डोळा होता. त्यांचा स्वभावही फार स्वतंत्र बाण्याचा होता. मागे उल्लेखलेल्या आमच्या संस्थेचे ते सभासद असून राजबंदिवानांना निरपेक्ष रीतीने ज्या काही प्रमुख लोकांनी वर्षानुवर्षे अंदमानात साहाय्य दिले त्यात ते एक होते. आश्चर्याची म्हणून जी गोष्ट आम्हास वाटली ती ही की ते मद्रासकडील अस्पृश्यातील एक अस्पृश्य होते. देखणा, प्रतिष्ठित, स्वाभिमानी, धाडसी आणि स्वतंत्र बाण्याचा तो पुरुष पाहताच <clears throat> अशा कित्येक कर्त्या पुरुषांचे कर्तव्य आम्ही आमच्या त्या अस्पृश्यतेच्या शापाने आणि छापाने खुंटवून नामशेष करीत आमच्या राष्ट्राचे बळ क्षीणतर केलेले आहे ही गोष्ट तात्काळ मनात डचू लागे. संधी मिळताच त्यांची उन्नती आणि विकास स्पृशवर्णाने तोंडात बोट घालून पाहत राहावे असा होईल हे डॉक्टर दामोदरसारख्या कर्त्या देशभक्तास पाहताच तत्काळ ध्यानात येई. त्यास त्याचे वरिष्ठ गोरे अधिकारी देखील दचकून असत. तो मार्गाने भलत्या सलत्या गोऱ्यास रामराम करीत नसे म्हणून काळगाळ्या होत. दुर्दैवाने हे गृहस्थ अगदी भर वयात इन्फ्लुएन्झास हिंदुस्थानात येताच बळी पडले. तरीही त्यांनी आम्ही सांगितलेली कामगिरी प्रथमच पुरी केली. आमच्या एका राजबंदिवान स्नेहातील आणि प्रमुख सहकाऱ्यातील गृहस्थाने मानसिंगाच्या मारहाणीसुद्धा संपातील सर्व घासाघिशीपर्यंत राजबंदिवानांच्या छळाची स्फुट माहिती लिहून एक पत्र सिद्ध केले होते. ते आम्हास दाखवल्यावर आम्ही आमच्याविषयीच्या यातनांचा उल्लेख तेवढा त्यातून सहेतुक गाळून त्यानंतर आमच्या संस्थेतील शपथबद्ध झालेला एक अत्यंत विश्वासू बंदिवान आपली 10-12 वर्षाची शिक्षा भरून सुटून जाणार होता त्याच्या हाती हिंदुस्थानात धाडले. त्याने मोठ्या कौशल्याने सर्व झाडाझडती झाली तरी त्यातून ते सांभाळून हिंदुस्थानात ठरलेल्या पत्त्यावर टाकले. ते पत्र पोचले तरी वृत्तपत्रे त्या आधारावर प्रसिद्ध करण्यास जरा कचरू लागली.
परंतु डॉक्टर दामोदर हिंदुस्थानात येऊन पोचताच त्यांनी पुढाऱ्यांच्या गाठी घेऊन त्या पत्रातील दिसण्यात भयंकर दिसणाऱ्या घटनाही कशा सत्य आहेत हे त्यास वैयक्तिक दायित्वावर पटवून दिले. ते पत्र बंगालीत आणि मला वाटते न्यू इंडियातही साग्र प्रसिद्ध झाले. तेव्हा स्वदेशात राजबंदिवानांच्या छळाविषयी एकच ओरड होऊन अंदमानाचा प्रश्न सर्व देशप्रेमी लोकांच्या मनात सारखा सलू लागला. ते पत्र प्रसिद्ध होताच आणि स्वदेशात ही जागृती होताच हिंदुस्थान सरकारकडूनही विचारपूस झाली आणि यथापूर्व अंदमानातील अधिकाऱ्यात मोठी खळबळ उडून गेली. आज इथेच थांबतो.